नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. Okay, Kasturi rice फाउंडेशनच्या इव्हेंट हेड हर्षदा गायकवाड यांच्याशी आपण बोलणार आहोत. स्पर्धेला प्रतिसाद कसा आहे त्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार मॅम.
नमस्ते मॅम.
हा, कसा प्रतिसाद आहे आपल्या स्पर्धेला?
मॅम, आपल्याला खूप उत्तम असा प्रस प्रतिसाद मिळालेला आहे. आपण विविध शहरांमध्ये आपलं पहिले ऑडिशन घेतलं होतं आणि त्यामधनं आपण फक्त तीस कंटेस्टंट निवडलेले आहेत. आपल्याकडे जवळपास पाचशे प्लस ऑडिशन्समध्ये कंटेस्टंट आलेले होते आणि प्रतिसाद आपल्याला तीसमध्ये आपण सिलेक्ट केला आहे. आणि विशेष म्हणजे आपण त्यांना भविष्यामध्ये फिल्म्स झालेत, व्हिडिओ अल्बम झाले, त्यामध्ये सुद्धा संधी देणार आहोत. हे अपकमिंग आपले इंडियाचे सुपरस्टार आहेत.
ओके, तर किती सहभागी पार्टिसिपेट?
अ, आता आपल्याकडे तीस सहभागी आहेत मॅम.
तीस आहे.
येस मॅम, आपण त्यामध्ये तीन कॅटेगरीज केल्या आहेत. पहिली आपली एज ग्रुप असणार आहे तीन ते सहा वर्ष, त्यामध्येही आपण तीन विनर्स काढत आहोत. आणि सेकंड जो आपला असणार आहे ग्रुप तो सात ते दहा वर्ष आहे, त्यामध्ये पण आपण टॉप थ्री विनर्स काढतोय. आणि आपला जो तिसरा ग्रुप आहे तो असणार आहे दहा ते चौदा वर्ष, त्यामध्येही आपण टॉप थ्री विनर्स काढतोय. आणि विनर्समधनं आपण सिलेक्ट करणार आहोत जे आपल्या येणाऱ्या मूवीसाठी किंवा व्हिडिओ अल्बमसाठी बेस्ट राहतील, त्यांना आपण संधी देतोय मॅम काम करण्याची.
तर आपण तयारी करून घेतली आहे, तर मुलांचा प्रतिसाद कसा आहे त्याला?
येस मॅम. अ, प्रतिसाद खूप उत्तम आहे आणि विशेष म्हणजे विविध शहरांमधून आपल्याकडे आलेले आहेत. म्हणजे असं नाही की फक्त पुण्यातल्या पुण्यात आहेत, दुरून पालक त्यांना घेऊन आले आहेत. आणि सा छान खूप सुंदर सुंदर त्यांनी इंडियन सिनेमा क्वीन जी आपण थीम दिली आहे त्यावरती त्यांनी खूप छान ड्रेसिंग वगैरे, लुक्स वगैरे केले आहेत. तुम्हाला नक्की बघायला मिळेलच. आणि खरंच thank you so much आम्हाला एवढा छान प्रतिसाद देण्यासाठी. Thank you.
Thank you so much.